नमस्कार, ADiti VIshal ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अपरिचित पर्यटन स्थळ दाखवणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात ना खूप सारी पर्यटन स्थळं आहेत जी पर्यटकांसाठी अपरिचित आहेत आणि ह्यामुळेच ही पर्यटन स्थळं फारशी लोकप्रिय झालेली नाही आहेत. आणि ह्या पर्यटन स्थळाविषयी सांगायचं झालं तर इथे आपल्याला समोर मासे दिसतात आणि हे मासे स्पेशली देवाचे मासे म्हणून ओळखले जातात. तर हे ठिकाण कुठे आहे ते थोड्याच वेळात तुम्हाला सांगणार आहे. पण ह्या ठिकाणाबद्दल सांगायचं झालं तर हे जे ठिकाण आहे ते नदीच्या डोहामध्ये एक छुपं कुंड आहे आणि ह्या छुप्या कुंडामध्ये हे सारे देवांचे मासे आहेत आणि ह्याच्यामध्ये माशांचे सात थर आहेत. तर ही गोष्ट काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायला लागेल. तर चला बघूया हे कोणतं ठिकाण आहे. तर आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र वरदायिनी माता वाळणकोंडी देवस्थान. आता हे कुठे आहे तर हे रायगड जिल्ह्यातील महाडजवळ असलेले एक पर्यटन स्थळ आहे जे काळ नदीच्या काठावर वसलेले आहे आणि हे ठिकाण खास करून देवाचे मासे म्हणून ओळखले जाणाऱ्या माशांसाठी प्रसिद्ध आहे. आणि वरदायिनी माता वाळणकोंडी देवस्थान ह्या मंदिरासाठी पण हे ठिकाण जे आहे ते ओळखले जाते. आता आपण चाललेलो आहोत देवांचे मासे बघायला, वरदायिनी मातेचं दर्शन घ्यायला. पण पण तुम्ही बघताय की हा झुलता पूल आहे आणि ह्या झुलत्या पुलावरून आपल्याला पलीकडे जायचं आहे. हा कुंड आहे, डोह आहे, ह्याच्यामध्ये देवांचे मासे आपल्याला दिसतात आणि एकाच ठिकाणी दिसतात, म्हणजे खूप खोल असा डोह आहे. तर झुलता पूल खूपच भयानक आहे पण एक्सपिरियन्स करण्यासाठी खूप मज्जा येणार आहे. आता आपल्याला पलीकडचं पलीकडे जायचं आहे. आता तुम्ही ही नदी बघाल की खूप खोल आहे, पण पावसाळ्यामध्ये म्हणजे भरपूर पाणी येतं. सावित्री नदीला खूप पाणी येतं, तुम्ही ऐकलंच असेल. आणि ह्या पाण्याचा प्रवाह ह्या माशांना घेऊन जात नाही, हे जास्त महत्त्वाचं आहे. इकडचा निसर्ग पण मी तुम्हाला दाखवते, खूप छान असा निसर्ग आहे. बघाल तुम्ही की डोंगराच्या मध्ये वसलेलं हे एक गाव आहे आणि या गावाचं नाव आहे वाळण. इथे सुंदर असं गाव आहे, नदी आहे, नदी खोल अशी नदी आहे. आता आपल्याला इथून खाली उतरायचं आहे. आपण पहिलं व आई वरदायिनी मातेचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण मासे बघायला जाऊया. इथे कालच एक काहीतरी सोहळा झालेला होता, दीपोत्सव झालेला होता मला असं वाटते. हा दीपोत्सव सोहळा होता आणि त्याच्यासाठी इथे त्यांनी मस्त सजावट वगैरे केलेली आहे आणि खूप अशी गर्दी असते, पण भरपूर लोकांना हे देवस्थान माहिती नाही आहे, त्याच्यासाठीच आजची व्हिडिओ आहे. तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच हे जे देवस्थान आहे ते सगळीकडे पसरलं जाईल आणि इथलं जे देवांचे मासे आहे त्याचे दर्शन घ्यायला सगळे लोक येतील. इथे सगळा हा जो दिसतोय तुम्हाला कातळ, म्हणजे नदीचा कातळ आहे आणि पलीकडे माशांचा आहे. मी थोड्याच वेळात दाखवते. पहिलं आपण आई वरदायिनी मातेचं दर्शन घेऊया.
तर देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण बघणार आहोत हे असं कुंड जे माशांसाठी प्रसिद्ध आहे आणि तेच कुंड म्हणजेच वाळणकुंड. ठीक आहे, आता हे मासे आपल्याला दिसतच आहेत की भरपूर सारे मासे आहेत आणि एकाच ठिकाणी आहेत. हे मासे देवाचे मास मासे म्हणून ओळखले जातात. आपण त्यांना ना काही खायला दिलं की त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की पहिले छोटे मासे खाऊ खाण्यासाठी वरती येतात आणि त्याच्यानंतर मग मोठे मासे खाऊ खाण्यासाठी. मग माशांची साईज आहे, पहिले छोटे छोटे मासे आणि इथे तुम्हाला दिसतात की मोठे मासे, ह्याच्याहून मोठे मासे आहेत पण ते जास्त क्लिअरली दिसत नाहीयेत. आणि ह्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तर हे जे कुंड आहे ते नदीच्या डोहात असं वसलेलं कुंड आहे, छुप वाळण कुंड असं म्हटलं जातं. आणि हे जे कुंड आहे ते कुंड सावित्री नदीमध्येच उगम पावलेलं आहे. आणि ही सावित्री नदी तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजेच कोकणामधील सगळ्यात मोठ्या नद्यांपैकी एक नदी सावित्री नदी, जी रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वाहते आणि सावित्री नदीचं उगमस्थान महाबळेश्वर जवळ आहे. म्हणजेच महाबळेश्वरच्या डोंगरात ती उगम पावते आणि पुढे महाड मार्गे बाणकोट जवळ ती समुद्राला मिळते. आणि यापैकी ह्या सावित्री नदीच्या उपनद्या आहेत, म्हणजेच घोड आहे, गांधारी आहे, काळ आहे, नागेश्वरी आहे. पण हे जे वाळणकुंड आहे ते काळ नदीच्या डोहात लपलेलं असं वाळणकुंड आहे. आणि ही जी नदी आहे ना ती पावसाळ्यामध्ये तुम्ही ऐकलंच असेल की सावित्री नदीला पावसाळ्यामध्ये जास्त पाणी येतं, तर प्रचंड वेगाने वाहणाऱ्या काळ नदीच्या या डोहामध्ये हा एक चमत्कार म्हणजे रुद्रभीषण डोह आहे हा निसर्गाचा. आणि एक चमत्कार मानला जातो की ह्या नदीमध्ये हे मासे जे आहेत ते कितीही पूर आला, कितीही प्रवाह वेगाने असेल तरी हे मासे इथून कुठेही जात नाही. वर्षाचे बारा महिने हे मासे इथेच असतात आणि त्यासाठीच हे वाळणकोंड जे आहे ते ह्या माशांसाठी प्रसिद्ध आहे की पा-, पाऊस असो उन्हाळा असो कोणत्याही वातावरणाचा या माशांवर काहीच परिणाम होत नाही. म्हणजे पावसाळ्यामध्ये भरपूर पूर आला तरी हे मासे इथेच राहणार आणि उन्हाळ्यामध्ये इथलं सगळ्या नदीचं पाणी आटलं जातं, पण ह्या इथल्या डोहामध्ये ह्या कुंडामधलं ह्या नदीचं पाणी आटलं जात नाही. आणि खूप छान असे तुम्हाला दिसतंच आहे की आम्ही त्यांना कुरमुरे खाऊ घालतोय आणि त्याच्यामध्ये मासे जे आहेत ते येत आहेत. छोटे छोटे मासे पहिले येतात, मोठे मासे नंतर येतात.
हो नाही, पण तो जीन्सला कधी त्याच्या हे नसते.
चला आता आपण फोटो काढूया. तर महाडपासून स- फक्त तीस किलोमीटर अंतरावर ते हे वाळणकुंड आहे. आणि थंडीच्या दिवसात आल्यानंतर तुम्हाला रस्त्यावर एकतर पाऊस पडून गेलेला आहे आणि थंडीचे दिवस सुरू झालेले आहे, त्याच्यामुळे रस्त्यावर इतकी हिरवळ आणि मस्त रंगीबेरंगी ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं पाहायला मिळतील. आणि पावसाळ्यानंतर ह्या रस्त्याच्या कडेला रान फुलांचे तर मळेच मळे पसरलेले फुललेले आहेत. आणि इथे थेट वाहन जाते, म्हणजे तुम्हाला पूर्ण ह्या परिसरात यायचं आहे तर पूर्ण गाडी तुम्ही इथपर्यंत आणू शकता, झुलता पूलपर्यंत आणू शकता. आणि झुलता पूल आपल्याला चप्पल काढून क्रॉस करायचं आहे, पलीकडे यायचं आहे, चप्पल पलीकडच्या साईडला ठेवायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की वरददायिनी मातेचं मंदिर हे देवस्थान खूप कडक मानलं जातं आणि ह्या भागातून चप चालताना म्हणजे जात रस्त्यावरून जाताना पण चप्पल काढून चालण्याची प्रथा आहे. म्हणजे वाहन जे चालवतात, गाडी चालवणारे जी माणसं आहेत ती पण वा गाडी चालवताना चप्पल काढतात, असं इथलं एक प्रथा आहे. तुम्ही इथलं निसर्ग बघाल की खूप छान असं सह्याद्रीचं डोंगररांग आहे आणि ह्या डोंगररांगेतून डोंगरामधून ही नदी जी आहे ती उगम पावते आणि ह्या गावाजवळ येऊन हे जे कुंड आहे ते तयार झालेलं आहे.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.